वाह, मस्त, मन शांत झाला आता. एक नंबर बापला आता आहे. हा तर मस्त निघले टर टर. हा बढिया.
आठ दिवस झाले ना.
हा
आठ दिवस झाले ना पेरण्याला.
आठ दिवस झाले. नमस्कार मंडळी, राम राम. तर मी आता तुम्ही म्हणाल मी तर शेतात आली आहे आज. भरपूर सांगितलं ना मी त्या दिवशीच, आता काल व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मी शेतावर येणार आहे, पण मला काही वेळ मिळाला नाही. गाडी पण वावरात येत नव्हती आणि थोडा पाणी म्हणजे एकदमही पाणी नाही आला, पण गाडी येण्याला एक जागा नव्हती. चिपचिप चिपचिप असं सुरू होतं वातावरण. आणि सोयाबीनला झाला आठ दिवस आमचा. पाणी पण म्हणजे कमी जास्तच होतं, असं होता नाही पाणी सोयाबीनला एक. तरी पण म्हटलं चला वावरात जावं. मागच्या वेळेस अशा घोड्या अशा अशा मातीतून अशा उगदून काढा लागत होत्या, अशा अशा. आणि त्याच्यानंतर विचार करत होतो. मागच्या वर्षीचा ब्लॉग बघा, जर तुम्हाला खूप स्क्रोल करून बघावं लागेल. मागच्या वर्षीच्या माझ्या ब्लॉगमध्ये आहे की आम्ही कसा म्हणजे सोयाबीन पेरून वरची पाण्याची वाट पाहत होतो. आताही तसंच झालं, पण मी तेव्हा ब्लॉग नाही केला, कारण म्हणजे धुकड यावेळेसही होती. अजूनही आम्ही पराठी काही लावलेली नाही आहे. तर बघू शकता सोयाबीन छान निघलेलं आहे, मस्त. हे जोडून दाखवा थोडंसं. हे चांगलं निघलं आहे सोयाबीन, म्हणजे छान पेरणी झाली. आणि पेरणी झाल्यानंतर जो निसर्गाने साथ दिला आहे, आणि मेन म्हणजे यांनी पेरणी केल्याच्या नंतर म्हणजे देवास्करनी पेरणी केलीच, येते नाही येत नाही तरी पण जात होता सोयाबीन. दोन दिवस अजून पाणी नसता आला, दोन तीन दिवस, तर मग उन्हाने केली होती गडबड. आणि वातावरणही सध्या थोडं शांत झालं आहे, त्याच्यामुळं काही एवढं येत नाही आहे. ओलसर जागा आहे. अजूनही आमची पराठीची काही लावण झालेली नाही आहे, बाया भेटून नाही राहिल्या. तुमच्याकडे भेटत असेल तर सांगा. का हो, आपल्याला उद्या किती बाया भेटल्या? सहा. सहा जणी तर आमची लावण लावण शक्य नाही आहे. किती एकर आपली जागा पराठीची? पराठीची पंधरा एकर.
पंधरा.
त्याच्यामुळे आम्हाला बायांची गरज आहे. बाया अशा उडून राहिल्या, मग दोन दिवसांना येतो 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 करते. आता बाया फक्त सहा भेटल्या आहे आता, इकडून तिकडून जुगाड जमून. आता आम्ही पराठी लावू, कारण पराठीचा जुवा याच्यासाठी नाही केला आम्ही, फक्त सोयाबीनचा जुवा खेळला. पराठीचा जुवा यासाठी नाही खेळला का पराठी जर लावली असती तर पराठी भरपूरसा असा मोसम पाहिजे की पाणी पाहिजे जमिनीत, ओलावा पाहिजे. सोयाबीन कसंही दम धरून राहते. सोयाबीन पराठीच्या अशा गोंट्याच खाली हे होते. त्याच्यामुळं आता आम्ही पराठी, आमचे आले कार्यकर्ते अजून दुसरे कार्यकर्ते मोठे बंधू वावरात एंट्री होत आहे त्याची. तर पोट्टे कुठं आहे? पोट्टे आले ना वावरात?
ट्रॅक्टरवर बसून.
ते कोण कायदे करतात त्याच्या गाडीवर?
अनोखी.
तिचा आवाज पाहिजे. माझी पोरगी त्याच्या गाडीवर बसून येत आहे आणि ते ते तिकडं आहे. हं, आणि तेव्हा त्याचा आवाज असं करा जवळ हे करा पटकन बा हे कराल मग. पाय तिचा आवाज पाय, तिचा टॉर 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 आवाज येऊन राहिलाय. हा झाला घ्या. आणि बाकीचे ट्रॅक्टरवर?
ट्रॅक्टरवर बसून आहे वावरा.
ट्रॅक्टर आहे कोणाकडं?
बांध्या
बाकीचे तुमचं बोट बोट इथे.
झाले बाहेर, बाहेरच्या लोकांचे कामं करून झाले.
आता आम आमच्या घरी ट्रॅक्टर लावलाय,
आता घरच्या दंडामध्ये नांगरण लावलं
तिकडे आहे दंडावर. नाही जाणार इथून, पैदल जाणार इथून बाडीच्या बोडीच्या पारीवरून. माझंही तोंड का फिसललं रे.
बाडीच्या.
अन उद्या साहेब म्हणजे साहेब म्हणजे सासूबाई म्हणताय का माया कलर उतरत नाही का हो? मले म्हणत आहे विषय उन्हाळ्यात कुठं बी हिंडायला जा म्हणलं असतं ना तरी मी गेलो असतो. हे मले आता पावसाळ्याच्या उन्हामध्ये म्हणत आहे का वावरात ये आणि झाडाखाली बसजो बायाच्या मागं ये म्हणून. शक्य आहे का तुम्हीच सांगा. <laughs> नाही रे बाबा मी नाही येत बाई.
हे वारलेले दाणे जे वारले होते नाही का, उ उघडे राहिले होते.
हां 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 उघडे राहिले होते. कोंब येत आहे ना त्याला आता,
आता पाऊस आल्यावर फुगले, कोंब आले.
म्हणजे ते अजून वापरणारच आहे. म्हणजे हा तुम आपला सोयाबीन तर दाट झाला का
वातावरण तसा होता म्हणून थोडासा दाट पेरला, तो पूर्णच वापून आला.
पूर्ण?
आता हे चाकावरचे दाणे आहे, हे थोडेसे वा वाढले होते, ते आता दोन तीन दिवसात पूर्ण निघून जाईल.
पण दाट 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 सोयाबीनाला तेवढं फळ नाही राहत. पण
उपडून टाकून ना आपण.
एक एक उपडणार आहे का?
अरे याला डवरण करायचा टिपणीनं, त्याच्यानंतर उगवायचा नाही, जेवढा दबला तेवढा पातळ होते.
ओके, ते चाललंय तिकडे. तर अशा गोष्ट मंडळी, तर कोणाकोणाची पेरणी झाली आहे ते पण आम्हाला नक्की क कमेंट करून सांगा. आमच्याकडची तर झाली आता, म्हणजे सोयाबीन पेरणी झाली आहे, अजून पराठीची लावण बाकी आहे. बाया भेटत असून तेही सांगा, बाया पाठवा. धान बी काल आम्ही धान कसे टाकले म्हणजे परे कसे टाकले परवाच्या दिवशी ते सांगतो तुम्हाला.
परवा दिवशी.
धान असे टाकले, दंडात फेकले आणि त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यावर रोटावेटर फिरवून दिला. असे आमच्या साहेबां धान परे टाकले. हो ना साहेब?
अरे का करशील, पाऊस असा वाटला, आभाळ खूप बुजून आला.
हम्म.
म्हणलं आता पाणी काही पुरे बिरे टाकू देत नाही बा.
हम्म.
भाक्का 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 फेकून दिले, रोटावेटर घुमवून दिला. देखेंगे बोला जो होगा वो.
तर असे आमचं पाहून मग भरपूर लोकांना असेच परे टाकले बहुतेक. आमचाच रोटावेटर नेत आहे ना.
येस.
आणि रोटावेटर पण रोटावेटरले काही असं हे नाही काही, रोटावेटरले जोर जोर खूप लागते बरं ट्रॅक्टरले. आम्हाला किती लागले पैसे लागले.
सांगा बरं. काल रोटावेटर बिघडला होता आमचा.
रोटावेटर नाही बिघडत,
हा ट्रॅक्टर बिघडला होता, सॉरी. पण ट्रॅक्टरवर प्रेशर आला ना,
ते होतच राहते,
अकरा हजार लागले. होतच राहते, अकरा हजार एका वेळेस लागले.
चलतंय हे.
तर अशी गोष्ट आहे मंडळी. तर आमची पेरणी झालेली आहे. हे बघा आमचं शेत आणि कसा वापला सोयाबीन ते पण सांगा. आणि तुमच्या इकडे काय मोसम आहे ते पण कमेंट करून सांगा. शेतावर आली भरपूर दिवसांनी, छान वाटत आहे, मस्त मस्त मोसम आहे, वातावरण आहे. घरी जाऊन मला स्वयंपाक करायचाच आहे. तुम्हाला काय आहे, आले घरी घेऊन जाल तुम्ही, मस्त झोपाल.
केना झाला केना.
तर का बारीक बारीक निंदा काढणार आहे?
निंदा कुठं तणनाशक फवारा लागन.
हो, पण ती बारीक आहे ना आता.
कोणती तणनाशक फवाराची ज्यानं केना हा पूर्ण लंबा झाला पाहिजे.
असं कोणी कास्तकार तर सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. तर चला, आमचे बच्चा पार्टी तिकडे आहे, तुम्हाला दाखवलं असतं पण आता तिकडं आहे.
घेता येईल.
मैं नहीं जाती उधर.